नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं जसजशी निवडणुकांची तारीख जवळ येत आहे तसतसा उमेदवारांचा प्रचार देखील शिगेला पोहोचलेला आहे. त्याच अनुषंगाने आपण कळवण सुरगाणा मतदारसंघातील सुरगाणा तालुक्यात पुन्हा एकदा प्रवेश केलेला आहे आणि सुरगाणा तालुक्याचं पहिलंच गाव म्हणजेच हातगड या गावामध्ये आपण आहोत. आणि या माझ्या पाठीमागं जर आपण बघाल तर हीच ती गडकिल्ल्यांची भूमी आहे. शिवाजी महाराजांचं या ठिकाणी वास्तव्य देखील होतं आणि या ठिकाणी येणं जाणं देखील होतं आणि त्याच किल्ल्याच्या संवर्धनासाठी या ठिकाणी शासनामार्फत बहुधा कामं झालेली आहेत. त्या ठिकाणी वरती जाण्यासाठी या ठिकाणी घाटरस्ता असेल किंवा मग त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून विविध विकास कामे या ठिकाणी झाल्याचं आपल्याला आढळतं आहे. कोट्यवधी रुपये गडकिल्ले संवर्धनासाठी या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामं जी आहेत ती गेल्या काही दिवसापासून सुरू आहेत. आणि त्याच हातगड गावामध्ये फिरून तिथल्या नागरिकांचा कौल कुणाला, त्यांच्या मनातला आमदार कोण, ते आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं 20 नोव्हेंबर ही तारीख मतदानाची जवळ आलेली आहे आणि त्याच अनुषंगाने कळवण सुरगाणा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी पुन्हा एकदा आपण सुरगाणा तालुक्यात प्रवेश केलेला आहे. आणि सुरगाणा तालुक्यातील महत्त्वाचं गाव म्हणजे हातगड. या हातगड गावामध्ये आपण आहोत. सकाळची वेळ आहे, काही नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया आणि एकंदरीत या कळवण सुरगाणा मतदारसंघाचा आमदार कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी देखील आपण प्रतिक्रिया. काय नाव साहेब तुमचं?
गांगुर्डे, एकनाथ नाना गांगुर्डे.
इथलेच राहणार आहे?
हा, इथले.
काय सांगाल, महत्वाची विधानसभा निवडणूक 20 तारखेला मतदान होणार आहे. आपल्या सुरगाणा तालुक्यात आतापर्यंत काय विकास झाला आणि आपल्याला अपेक्षित आमदार कोण?
आतापर्यंत इथं भरपूर कामं दिले, विकास आता.
कोणाच्या माध्यमातून?
नितीन पवार.
नितीन पवार.
हो, नितीन पवार यांच्या माध्यमात कामं भरपूर झाली इथं. तरी 5 कोटीचे कामं दिले.
5 कोटीचे कामं झाले. मग आता काय वाटतं, कळवण सुरगाण्याची जनता कोणाच्या पाठीमागे उभी राहील? 2024चा आमदार कोण करेल, कोणाला करेल?
नितीन पवारच राहील.
नितीन पवार. तुमच्या भागामध्ये येतात ते?
हो, येतात ना.
येतात. साहेब, 2014 ते 19 या कळवण सुरगाण्यात जनतेने JP Gavit यांना साथ दिली होती. त्या काळामध्ये काय विकास झाला?
ते काही 40 वर्षात काहीच केलं नाही त्यांनी ना. 40 वर्षाच्या काळात ना त्यांनी मागं कुठलेच कामं नाही आणले असं. ते काही नुसतं त्यांनी इंदिरा विकासचे घरं ते ते वरतूनच येतात, ते दिले, त्या माध्यमातून दिले ना. बाकीचे फॉरेस्ट प्लॉट त्यांचे ते प्रमाणपत्र.
फॉरेस्ट प्लॉट. हां हां परंतु त्यांचे सातबारे झाले अशी वल्गना केली जाते.
मग ते सात बारे नाही झाले, एकच सात बारा त्यांचा पूर्ण.
पूर्ण सातबारा आहे.
हां, पूर्ण सात बारा एकच येतो पूर्ण गटाचा.
हम्म, हम्म. अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधूया. तुमचं काय नाव? तुमचं काय नाव आहे? तुमचं काय नाव?
सोमाचंद्र पवार.
कुठले राहणार आहे बाबा?
इथलं.
काय करता, शेती करता?
हा, थोडी शेती करतो, काही मजुरी.
हां. मजुरी. काय वाटतं, कळवण सुरगाण्याचा आमदार कोण होईल, JP Gavit की नितीन पवार? काय वाटतं आपल्याला?
हा, ते हे आपले गावचाच आहे, त्यांचं दोघं येतील, पण तो येतो का हा येतो असं आहे.
हां हां हां. आपण तुमच्या गावात विकास कामं झाले असतील ना, रस्ते, पाणी?
झाले आपले ET पवारांनी हे पहिलं केलं.
हां हां.
आता हे आपले हा ET पवाराचा आपले हा नितीन पवारांनी हे काम केलं आहे.
नितीन पवार. काम कसलं काय आहे?
किल्ल्यात हे किल्ल्याचं ते पाहिजे.
किल्ल्याचं काम.
हां, ते किल्ल्याचं हां.
त्यांच्या माध्यमातून झालं. मग पुन्हा एकदा तेच आमदार होतील का, वाटतं का तुम्हाला?
हां, होतील.
होतील.
हां.
पुन्हा एकदा तेच आमदार होतील. अरे कर ना. या ठिकाणी आपण जर बघाल तर माझ्या पाठीमागं ग्रामपंचायत कार्यालय हातगड आहे आणि या हातगड गावामध्ये आपण फेरफटका मारत असताना काही महिला भगिनी या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करूया आणि एकंदरीत शासनाच्या योजना मिळतात का ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मावशी, काय नाव तुमचं?
हिराबाई हिरामन गांगुर्डे.
शासनाच्या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण योजना, ST भाड्यामध्ये अर्ध भाडं सूट, त्या मिळतात का तुम्हाला?
हा, मिळत आहे.
भेटतात?
हो.
लाडकी बहीण योजना भेटली?
हो. हो.
काय केलं त्या पैशाने? दिवाळी साजरी केली?
दिवाळी साजरी केली, मजा केली.
हां हां. काय वाटतं, हे सरकारने जे पैसे पुरवले तुम्हाला, पुन्हा एकदा निवडणूक आहे तर तेच येणं अपेक्षित आहे का दुसरं सरकार यायला पाहिजे?
आम्हाला हाच पाहिजे.
हाच सरकार पाहिजे.
हं.
या भागातले आमदार नितीन पवार होते, ते पण निवडणुकीला उभे आहेत, JP Gavit उभे आहेत. कोण आमदार म्हणून कोण पाहिजे?
आम्हाला ज्यांनी योजना दिली तोच पाहिजे.
तोच पाहिजे.
हां.
तुमचं काय नाव मग?
पद्माबाई भिका पिठे.
तुम्हाला मिळाले?
मिळाले एक हप्ता तीन हजार हा.
एक हप्ता. हा, भेटले. मग काय वाटतं आता सरकार हेच पाहिजे का दुसरं बदली व्हायला पाहिजे, काय वाटतं?
हा, तिथून नाही भेटले. हेच पाहिजे ना.
हेच पाहिजे.
हो.
चांगलं आहे सरकार.
हा.
हेच सरकार पाहिजे, आम्हाला योजना देतं म्हणून पुन्हा एकदा हे सरकार निवडून येणं अपेक्षित आहे, अशा भावना या ठिकाणी येत आहेत. नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं कळवण सुरगाणा मतदारसंघाची मतदान आता 20 नोव्हेंबरला होणार आहे. त्याच दृष्टिकोनातून आपण पुन्हा एकदा सुरगाणा तालुक्यात प्रवेश केलेला आहे. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर शिंदेदिगर हे गाव आहे आणि शिंदेदिगर गावाचं महत्त्व जर आपण बघितलं तर चनकापूर धरण ज्या नदीवर वसलेलं आहे त्या गिरणा नदीचा उगमस्थान या शिंदेदिगर गावातून होतो आणि या ठिकाणी यात्रोत्सव देखील भरवला जातो. त्याच गावात काही नागरिक बसलेले आहेत. दुपारची वेळ आहे. त्या नागरिकांशी संपर्क साधून आणि एकंदरीत या गावात काय विकास झाला, त्यांच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. काय नाव तुमचं?
माधव गावित.
माधव गावित.
माधव गावित.
गावित साहेब, काय सांगाल, आता 20 तारखेला मतदान होणार आहे, तुमच्या गावात कोणाच्या माध्यमातून विकास झाला आणि तुमच्या कळवण सुरगाणा मतदारसंघाचा आमदार कोण?
आमच्या गावात स्टार्टपासून ET Pawar साहेब होते तिथून तर आता नितीन भाऊ पवार आहेत, यांच्यापासून म्हणजे पूर्ण आमच्या गावाचा विकास, पूर्ण पंचायतचा विकास झाला आहे. आमच्याकडं सर्व हे पाण्याचं पाणी, जलजीवन मिशन, काही गावात गावाअंतर्गत रस्ते, काही मंदिरावर 1 कोटीचा आता हे चालू आहे काम चालू, म्हणजे समाज मंदिर तिथं वांजूळपाडा, वांजूळ पाणी म्हणजे आमच्या खाली डोंगराखाली तिथं आमचे जे ग्रामपंचायतमधचा पाडा आहे, तिथं पण पाण्याची सोय नव्हती, तिथं पाण्याची सोय केली. तिथं स्मशानभूमी शेड दिलं. आमच्या इथं 2 स्मशानभूमी शेड दिले. खाली आमच्याकडं, आमच्या तिकडं पाड्याकडं म्हणजे खालच्या गावाच्या खाली तिथं आता एक नवीन रस्ता चालू झाला, म्हणजे तो संपला.
कामं चालू.
नाही संपला, काम संपलं, त्याचं पूर्ण एंड झालं ते. ते तसे आता हा आपला मेन रस्ता आहे तो जवळजवळ 1 किलोमीटरचा, तो पण आता लगेच चालू होत आहे. एवढं साहेबांनी काम करेल आहे.
2014 ते 2019 हा कालावधी आमदार म्हणून JP गावितांना दिला होता, त्यावेळेस काय विकास झाला?
हा हा त्यावेळेस सांगायला गेलं तर पाहिजे तेवढा विकास नाही आम्हाला दिसला.
दिसला.
हा, कारण जिथून नितीन भाऊ आमदार झाले त्यांनी जवळजवळ 2 ते 3च वर्षात म्हणजे काही विकास करून टाकला आमच्याकडे. तर नितीन भाऊंना एवढीच मागणी आहे आमच्या गावाच्या वतीने का जे केंबोवरचा जो रस्ता अपुरा आहे, तिथं पर्यटन स्थळ होतंय, तो रस्ता जर पूर्ण झाला तर आम्ही म्हणजे आयुष्यभर नितीन भाऊ पवारांच्या पाठीमागे राहावे एवढं आमचे हे आहे.
तुमचं काय नाव बाबा?
दत्तू मनाजी राठोड.
काय करता आपण? शेती करता?
शेती करतो.
काय वाटतं, आमदार म्हणून कळवण सुरगाण्याचा कोण व्हायला पाहिजे? JP Gavit आहेत, नितीन पवार आहेत.
आता तुम्हाला सांगायला गेलं तर खरं आता आम्ही हे मागच्या इलेक्शनपासून आता नितीन भावनकरच आहे. JP Gavitkar आम्ही जवळ ते 30-35 वर्ष काढले, आमचा विकास काही तेवढा झाला नाही. त्या मागच्या इलेक्शनपासून जरी यांच्याकडे गेलो तर केला थोडा थोडा काही, पण त्यांनी त्या सुरुवात झाली, केलं तर लावलाय करणार काही.
सुरुवात झाली.
पण आमची अजून एक मागणी आहे का आमचे एक इथं कुठेतरी धरण जरा बरा झाला पाहिजे, तेवढी फक्त आमची मागणी आहे. दररोज आवश्यक आहे, म्हणजे त्या पाण्याचा आम्हाला पुरवठा होत नाही. आमच्या टेंबूच्या डोंगराकडे इकडे चांगला मोठा किंवा इकडे कुठेतरी जर धरण मोठा झाला थोडासा वर्षभर जर मेपर्यंत टिकला तरी एवढा धरण त्यांनी आवश्यक द्यावा.
आता 5 वर्ष त्यांना आमदारकी मिळाली.
नितीन भाऊनी. हां.
खऱ्या अर्थानं 2 वर्ष कोरोनामध्ये गेले, 3च वर्ष त्यांना काम करायला मिळालं.
हा, काम केले, हा केले.
तर त्या 3 वर्षामध्ये समाधानकारक तुमच्या गावात त्यांनी काम केलं का?
हा केलं बा काम, आमचं समाधान केला बा त्यांनी. आणि हा एवढा केंबचा रस्ता आहे तो त्यांनी औषध करवा त्यांनी.
बरोबर.
हा मग त्यांनी जसा हे पोरांनी सांगला ना का आयुष्यभर त्यांच्याकडे टिकून राव, आपला जवळचा शेजार आहे, आम्ही राहणारच असा. तर मग ते तेवढा त्यांनी काम आणि एक धरण ह्या दोन्ही कामं आयुष्य त्यांनी करावी मग नितीन भाऊ.
तुमचं काय नाव?
नाही, झोपळे.
झोपळे. काय शेती करता?
ते ह्या दोन भावाने सांगितलं तेच ते योग्य आहे ते.
ते नितीन पवार की JP गावित को आमदार म्हणून कोण पाहिजे?
नाही नाही ते नाही, ते मला नाही ते ते बोलता येत नाही.
तब्येत ठीक नाही. अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधूया. तुमचं काय नाव साहेब?
लक्ष्मण पवार.
लक्ष्मण पवार. काय करता शेती?
हां, शेती करतो.
एक शेतकरी म्हणून काय वाटतं आपल्याला, जे राज्यात सरकार होतं ते योग्य आहे की बदल होणं गरजेचं आहे?
नाही, जे आत्ता सध्या स्थित आहे ते योग्य आहे.
योग्य आहे.
हां,
आणि त्याच सरकारमधले आमदार होते नितीन पवार, त्यांनी समाधानकारक तुमच्या भागात कामं केलीत का? आता पुन्हा एकदा तुमची जनता कोणामागे उभी राहील, JP Gavit की नितीन पवार?
नितीन पवारांसोबत.
नितीन पवारांना.
हां,
समाधानकारक काम केलं का त्यांनी?
समाधानकारक म्हणजे गावांतर्गत रस्ते केले आहेत. इथं जिल्हा परिषदची शाळा आहे, तिथं वर्गखोली आणि जे मंदिरावरती पण काम दिलं आहे 1 कोटीचं.
हम्म.
गिरजामाता तीर्थक्षेत्र शिंदे दिगर, गिरणा नदीचं उगमस्थान झालेलं आहे आणि वरच्या पाड्यावरती बालवाडी दिलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
ते काम थोड्याच दिवसात चालू होईल.
हम्म.
आणि हा जो मेन रस्ता आमच्या शिंदा फाटा ते गिरजामाता मंदिर तिथंपर्यंत चालू होईल थोड्या दिवसात.
हम्म. म्हणजे कामं झाली आहेत.
हां, आणि त्यांच्या वडिलांपासून आम्ही जवळजवळ त्यांच्यासोबतच आहेत असं, नितीन पवारांसोबत.
हम्म. नितीन पवार.
हां.
तुमचं काय नाव सर?
भागवत गावित.
काय सांगाल, या सरकारची महत्वाकांक्षी योजना होती लाडकी बहीण योजना, तुमच्या तळागाळात गावापर्यंत प्रत्येक महिला पण पोहोचले का?
हां, पोचले ना, पोचले ना.
पोहोचले? सर्व महिलांना लाभ मिळाला का?
हां, सर्व महिन्याला. हां,
आता लाडक्या बहीण नितीन पवारांच्या मागे उभ्या राहतील का JP गावितांच्या?
नितीन पवारच्या पाठीमागे उभे राहतील.
नितीन पवारांच्या पाठी. अजून काय अपेक्षित आहे त्यांच्याकडून या भागामध्ये विकास कामं करणे?
काही नाही, नितीन पवार, नितीन भाऊने यांनी विकास केला पाहिजे असं.
हां हां
छोटी मोठी काम आहे का नाही राहिलेले, समजा विकास तर पूर्ण केला पाहिजे असं.
हां. काय तुम्हाला अपेक्षा आहे का, करतील का ते?
मग करतील ना.
करू शकतील एक आमदार म्हणून
हां, करतील करतील. हां, करतील. कारण त्यांनी 3 वर्ष तेवढं कामं केले, मग करतील असं अपेक्षा आहे आम्हाला.
करतील. हां. या भागात येतात का ते कधी?
मग येतात ना, येतात ना.
येतात, अडीअडचणी जाणून घेतात.
हां, येतात ना.
या तुमच्याच तालुक्यातले JP Gavit होते, पहिले 35 वर्ष त्यांनी आमदारकी भूषवलेली आहे. त्या काळामध्ये सुरगाण्याचा काय असा विकास तुम्हाला नजरेत
पाहिजे तसा विकास नाही झाला बा 30-35 वर्षात, आहे का नाही?
काय नाही झाला?
नाही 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 झाला.
मग ज्या 3 वर्षात, 3 ते 4 वर्षात नितीन पवारांनी सुरगाण्यात विकास कामं केली का काही?
केले ना, भरपूर कामं दिलेली आहेत.
केली. बरं,
प्रत्येक ग्रामपंचायतीला थोडी थोडी कामं दिलेली आहेत. म्हणजे एका गावाला एक तरी काम दिलं त्यांनी बा असं.
दिलेले. हां.
गावात पूर्णपणे विकास कामं झालेली आहेत. फिरत असताना दुपारची वेळ आहे, शेती कामात नागरिक या ठिकाणी व्यस्त आहेत, परंतु दोघं तिघं महिला या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांच्याशी देखील संपर्क करूया आणि एकंदरीत शासनाच्या योजना तळागाळात पोहोचतात का ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, काय नाव तुमचं?
रागिनी पवार.
काय करता, शेती करता?
शेती करता.
आता एक शासनाची जी लाडकी बहीण योजना होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली का?
हो, पोहोचली ना.
पोहोचली?
हो.
किती पैसे मिळाले?
7,500.
7.5 सगळे मिळाले?
हो. हो, सगळे.
काय केलं त्या पैशांचं?
घरात यूज केले.
दिवाळीला खर्च केला?
हो.
कोणाच्या माध्यमातून मिळाले ते तुम्हाला?
आम्हाला आमचे आमदार नितीन पवार यांच्या मार्फत भेटले.
त्यांच्या माध्यमातून भेटले, शासनाच्या माध्यमातून.
हो. हो. हो, शासनाच्या माध्यमातून.
मग आता तुम्हाला त्या लाडक्या बहिणीचे पैसे मिळालेले आहेत. या ठिकाणी नितीन पवार येतात का कधी प्रचार?
हो, येता ना.
आता तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर भाऊबीजेला नाही बोलवलं का?
नाही, त्यांना वेळ नाही, आम्हाला वेळ नाही, कामं चालू आहेत ना.
बरं. तुमचं काय नाव आहे?
कार्ती माधव गावित.
तुम्हाला मिळाले?
हा, मिळाले.
काय वाटतं, हे जे शासन महिलांसाठी योजना राबवतं हेच पुन्हा अपेक्षित आहे की दुसरं पाहिजे? काय वाटतं?
हो, अपेक्षित पाहिजे.
हेच पाहिजे.
हो.
या भागाचे आमदार नितीन पवार होते, ते पुन्हा रिंगणात आहेत. दुसरीकडून JP Gavit आहेत, रमेश थोरात आहेत. आमदार म्हणून कोण पाहिजे तुम्हाला?
नितीन पवार.
नितीन पवारच पाहिजे.
हा.
तुमचं काय नाव आहे?
माझे नाव पार्वती चिंतामण गावित.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला हेच वाटतं, कारण त्यांनी पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे आणि गावात गल्ली गल्ल्यात रस्ते पण त्यांनीच केलेले आहेत.
आताही या ठिकाणी ना आरोग्याच्या सोयी असतील किंवा मग जे आरोग्य सेवक असतील त्या सगळ्या सुविधा पोहोचतात का?
हो, पोचतात.
पोहोचतात?
हो.
जे आमदार होते ते लक्ष देतात का या ठिकाणी?
हो, लक्ष देतात ना, काळजीपूर्वक लक्ष देतात.
काळजीपूर्वक लक्ष देतात. म्हणून पुन्हा एकदा आमदार कोण हवेत आपल्याला?
नितीन भाऊ हवे.
नितीन भाऊच पाहिजे.
हो.
पुन्हा एकदा महिलांसाठी नितीन भाऊच पाहिजे. ज्या योजना असतील, आरोग्य असेल, शासनाच्या ज्या योजना असतील त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा आम्ही लाडक्या बहिणी म्हणून त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्याबरोबर उभं राहू, असं वक्तव्य या ठिकाणी महिलांकडून होत आहे. सुरगाणा तालुक्यातील शिंदे दिगर नंतर आपण आता हरणटेकडी या भागात जात असताना रस्त्यावरच एक पाडा लागलेला आहे, तो म्हणजे गोळशी पाडा. या ठिकाणी आपण गावात आल्यानंतर एक घर दिसतं आहे. त्या ठिकाणी स्ट्रॉबेरीचं काम चालू आहे. स्ट्रॉबेरीची शेतीतून स्ट्रॉबेरी खुडून आणि या ठिकाणी महिला भगिनी आहेत, काही नागरिक आहेत, ते आपल्याला निदर्शनास आल्यानंतर त्यांच्याशी आपण संपर्क करूया आणि एकंदरीत या भागाचा आमदार कोण, या भागामध्ये विकास काय झाला, महिलांच्या योजना पोहोचतात का, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय नाव तुमचं?
भास्कर चव्हाण.
काय शेती करता?
टोबेरी, तांबाटी ते काम चालू आहे आता आमचं.
हां, ते काम चालू आहे. तुमच्या भागामध्ये स्ट्रॉबेरीचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, भाव मिळतो का?
हा, होतो ना. भाव मिळतो ना, आता आहे 200-250.
मग शेतकऱ्यांसाठी जे सरकार होतं तेच चांगलं आहे का बदल होणं अपेक्षित आहे? काय वाटतं?
नाही, चांगलं आहे ना.
चांगलं आहे.
हां,
या भागातले आमदार कोण होते माहिती आहे का?
आहे ना, नितीन भाऊ पवार.
कोण? नितीन पवार.
पुन्हा एकदा ते रिंगणात आहेत, JP Gavit आहेत, काय अपेक्षा आहेत? आमदार म्हणून कोण अपेक्षित आहे आपल्याला?
आपल्याला आमदार म्हणून नितीन भाऊ पवारच पाहिजे.
का पण त्यांनी काही कामं केलं गावामध्ये?
त्यांनी आता कामं करेल आहेत ना, मशीनभूमीचा रस्ता दिला आहे आणि गावांतर्गत रस्ता मंजूर आहे आणि एक स्टँड, बस स्टँड दिलं आहे आता त्यांनी.
हां. हम्म. तुमच्या गावामध्ये तुमच्याकडे येतात का ते?
हां, मग येतो ना.
येतात, अडीअडचणी जाणून घेतात.
हां हां हां.
काही महिला भगिनी आहेत, तुमचं काय नाव आहे?
उषा सुनील गाडवे.
या ठिकाणी ज्या महिलांच्या योजना पोहोचायला पाहिजे शासनाच्या माध्यमातून, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना, एसटी भाड्यामध्ये अर्ध भाडं सूट, या पोहोचतात का तुमच्याकडे?
हो, पोचतात ना.
पोहोचतात.
हो.
या भागातले कोण आमदार होते माहिती आहे का?
हो, नितीन भाऊ पवार.
मग आता ते पुन्हा रिंगणात आहेत निवडणुकीच्या, JP Gavit आहेत. JP Gavit तुमच्या तालुक्यातले आहेत, आमदार म्हणून कोणाकडे बघता?
नितीन भाऊ पवार यांच्याकडेच.
ते महिलांच्या ज्या योजना आहेत ते शासनाच्या माध्यमातून पोहोचवतात का?
हो.
पोहोचवतात.
हो.
ज्या आरोग्याच्या सुविधा असतील त्या मिळतात का तुमच्या गावात?
हो.
मिळतात.
मिळतात.
अजून काही नागरिक आहेत त्यांच्याशी देखील. काका, काय नाव तुमचं? या इकडं.
मोतीराम जानू जाधव.
इथलेच राहणार आहे?
हो हो.
काय शेतीच करता?
हो, शेती.
एक शेतकरी म्हणून ज्या वीज बिल माफ असेल, ज्या शेतकऱ्यांच्या योजना असतील, शासनाच्या माध्यमातून मिळतात का?
हो हो.
भेटतात.
हो, भेटतात.
काय आमदार म्हणून कोण पाहिजे 20 तारखेला कोणाला मतदान करणार?
आम्हाला नितीन भाऊच पाहिजे.
नितीन भाऊच पाहिजे.
हो हो.
का नितीन भाऊ पण त्यांनी काय ठोस?
हो, त्यांनी कामं केली तेवढी शेतकऱ्याची, त्याच्यामुळे आम्हाला नितीन भाऊच पाहिजे.
तुमच्या तालुक्यातलेच आमदार होते माझे आमदार, 35 वर्ष त्यांनी.
हो हो, ते माहिती आहे, पण 30-40 वर्षे केले, पण त्यांनी आणखीन म्हणजे कुठलाच काम करेल नाही आमचे दिष्ट. जेव्हा नितीन भाऊ आला तेव्हा हे रस्ते झाले, आणखीन रस्ते मजूर आहेत, हे बरेच ते ज्याकडून कामात होऊन राहिले आहेत. योजना दिली.
लाईट दिली.
तुमचं काय नाव? लाईट आहे का तुमच्या गावामध्ये? मावशी इकडे बघा असं.
मग. हो.
लाईट आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे का?
हो, आहे ना. हो, आहे ना.
आणि जे आरोग्याच्या योजनेमध्ये डॉक्टर वगैरे येतात का तुमच्याकडे?
हं. येतात ना.
येतात.
हो.
मग काय वाटतं, JP Gavit की नितीन पवार पाहिजे, कोण पाहिजे?
नितीन भाऊच पाहिजे आम्हाला.
नितीन भाऊच पाहिजे.
त्यांनी सगळे कामं केलेत ना, त्याच्यामुळं आम्हाला तेच पाहिजेत.
हा हा, तेच पाहिजे.
हो.
तुमचं काय नाव?
महादेव तुळशीराम.
काय वाटतं, 20 तारखेला मतदान आहे, माहिती आहे का?
हो, माहीत आहे ना.
कोण कोण उमेदवार आहेत?
JP Gavit, Nitin Bhausaheb, की दुसऱ्यातले बाकीचे मला नाही माहीत, ते दोघांचं नाही माहीत.
हा हा, अजून काय अपेक्षा आहेत? हा, काय वाटतं आमदार म्हणून कोण अपेक्षित आहे?
हो, नितीन भाऊला देऊ.
नितीन भाऊलाच देऊ.
हं.
पुन्हा एकदा नितीन भाऊ पाहिजेत. आपण जर बघितलं तर हा भाग म्हटला म्हणजे काही शेती पाण्या वाचून शेती देखील अपेक्षित तेवढी नसते, परंतु स्ट्रॉबेरी म्हणून खास करून ओळखला जाणारा भाग आहे. आणि त्याच माध्यमातून आपण जर बघितलं तर या गावामध्ये रस्ते असतील, पाण्याची व्यवस्था असेल, सभामंडप असेल, स्मशानभूमी असेल, हे जे आमदार होते त्यांच्या माध्यमातून मिळालेले आहेत. म्हणून पुन्हा एकदा तेच आमदार आम्हाला अपेक्षित आहे आणि हवे आहेत, अशी जनभावना या मतदारांमध्ये येते आहे.
सापुतारा नाशिक मार्गावरचं महत्त्वाचं गाव म्हणजे सराड. या ठिकाणी आपण जर बघितलं तर आश्रमशाळा आहे आणि एक मोठं गाव आहे. त्याच गावामध्ये आपण आता या ठिकाणाहून मेन रस्त्यावरून गावात प्रवेश केलेला आहे आणि त्या ठिकाणी फिरत असताना एक महिला भगिनी आपल्याला दिसलेल्या आहेत. त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधूया आणि एकंदरीत या कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये शासनाच्या योजना तळागाळात पोहोचतात का ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ताई, काय नाव तुमचं?
नीलम भोये.
काय करता? शेती?
हां, सध्या तर.
शेतीच करता.
हं.
ज्या शासनाची योजना आहे, महत्वाकांक्षी योजना लाडकी बहीण, ती पोहोचली का तुमच्यापर्यंत?
हो, पोचली ना.
त्याचे पैसे मिळाले?
मिळाले ना.
गावामध्ये सर्व महिलांना लाभ मिळाला का?
हो, मिळालेलं आहे.
मिळालेला आहे. आता हे शासन योजना पोहोचवतो महिलांपर्यंत, तर काय वाटतं तुम्हाला, हेच सरकार अपेक्षित आहे येणं परत एकदा निवडून की दुसरं, काय वाटतं तुम्हाला?
वाटतं हे सरकार यावं, पण महागाईच्या मानाने म्हणजे त्यांनी पण थोडी दखल घेतली पाहिजे.
हां हां. दखल घेतली पाहिजे.
महागाई खूप झालेली आहे.
हा, ज्या आरोग्याच्या योजना असतील, गावात रस्ते असतील, पिण्याची पाण्याची व्यवस्था केलेली आहे का?
हो, केलेले आहे ना.
केलेली आहे. मग या भागाचे आमदार नितीन पवार होते, ते पुन्हा एकदा निवडणुकीला उभे आहेत, JP Gavit उभे आहेत. आमदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, JP Gavit की नितीन पवार, काय वाटतं?
तेवढं नाही म्हणजे एक्सपिरियन्स नाही आहे, पण मग
हां. नितीन पवारांच्या माध्यमातून या गावात कामं झालीत का एक आमदार म्हणून? रस्ते वगैरे झालेत का?
झालेले आहेत ना.
झालेले आहेत.
हो, मागच्या वर्षीच उद्घाटन वगैरे झालेले आहे.
झालेले आहेत. अजून काही आजी बाबा या ठिकाणी उन्हाचा विसावा घेण्यासाठी सावलीमध्ये बसलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधूया. काय नाव बाबा तुमचं?
रामदास हिरामन भोये.
कुठले राहणार आहे? सराड.
सराडचे.
बाबा, आता मतदान होणार आहे 20 तारखेला, माहित आहे?
हां हां हां.
कोण कोण उमेदवार निवडणुकीला?
आता उमेदवार तर 2 4 4 5 आहेत, पण आता जो आपला आहे तोच देणार आपण.
कोण कोण पाहिजे तुम्हाला?
हा पुढचा इथेच पवार.
हां, नितीन पवार ते आमदार म्हणून पाहिजे.
हां हां हां.
गावात विकास कामं केलीत का त्यांनी?
हा मग आता केली, मागच्या टायमात केलीच ना.
रस्ते केलीत का?
हां मग.
तुमच्याच तालुक्यातले एक उमेदवार आहेत JP Gavit,
हा तो तो आहे, तो पहिल्यापासून आहे तो.
पहिल्यापासून आहे, 35 वर्ष आमदार होते ते, मग त्यांच्या माध्यमातून झाले का तेव्हा काही काम?
हां हां मग तेच ना. पण ते काहीच कामं काय केली नाही, पण आता ते काही असंच करतात, काही नाही, कोणी करत आहे कोणी करत नाही, असं चालू आहे ना.
हां, आता नितीन पवारांना 5 वर्ष काम करायला मिळालं, त्याच्यातून 2 वर्ष कोरोनात गेले.
एवढं. हां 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 तेच ना मागे.
हा, खऱ्या अर्थानं 3 वर्षच काम करायला मिळालं, तर त्या 3 वर्षात केले कामं त्यांनी?
मग आता केली, मग झाली ना, भरपूर कामं केल्या त्यांनी.
भरपूर कामं केली. आता पुन्हा एकदा कोणाला निवडून द्याल?
हा, आता तोच द्या, तोच आहे.
त्यांनाच.
हां.
आजी, तुमच्या घरामध्ये लाडकी बहिणीची योजना पोहोचली का तुमच्या सुनांना, मुलींना?
हा, पोचली.
पोहोचली?
हा.
मिळाले त्याचे पैसे?
हा, मिळलं.
काय नितीन पवार आमदार होतील का कोण होतील?
आता जे होईल ते आम्हाला काही समजतही नाही, मला ऐकू येत नाही.
ज्येष्ठ नागरिक आहेत, परंतु आपण जर त्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या तर बोलक्या आहेत. या ठिकाणी नितीन पवार हे पुन्हा आमदार होतील. त्यांनी विकास कामं आमच्या गावाला दिलेली आहेत. या ठिकाणी फिरत असताना काही ज्येष्ठ महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधूया आणि एकंदरीत त्यांच्या मुलींना, मुलांना, सुनांना या योजना पोहोचली का विचारूया. आजी, काय नाव तुमचं? काय नाव?
माझं नाव हिराबाई दौलत होय.
इथलेच राहणार आहे?
हा.
तुमच्या घरामध्ये लाडकी बहीण योजनाचा लाभ मिळाला का मुलींना, सुनांना?
हा, मिळाला.
भेटला? सर्वांना भेटला? आणि या ठिकाणी हे रस्ते बिस्ते हे सगळे चांगले आहेत का?
हा, चांगले आहेत.
काय वाटतं आजी, मग हेच सरकार पाहिजे का दुसरं पाहिजे?
पाहिजे हेच.
हेच सरकार पाहिजे. चांगलं आहे का सरकार?
हा.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर जिल्हा परिषद शाळा सराड या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी महत्त्वाचं हे ठिकाण आहे. सापुतारा नाशिक या मार्गावर सराड हे गाव आहे आणि काही सर्वसाधारण नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया आणि एकंदरीत या ठिकाणचा आढावा आपण घेणार आहोत. काय नाव तुमचं?
रमेश गवळे.
काय करता?
शेती काम.
शेती. त्या तुमच्या गावामध्ये विकास कामं झालीत का? रस्ते, सभामंडप, पिण्याची पाण्याची व्यवस्था?
पिण्याची पाण्याची व्यवस्था पण एवढी खास व्यवस्था झालेली नाही.
रस्ते वगैरे झाले?
रस्ते बी एवढे खास नाही झाले.
पण आता चांगला रस्ता.
हा चांगला आहे, मध्ये गावात नाही बरोबर.
गावात.
हो.
तुमचं काय नाव?
हिरामन.
झाले का चांगलं काही कामं झाले?
हा.
झाले.
काम हा झाले.
आता आमदार म्हणून कोण पाहिजे तुम्हाला? जे पी गावित आहेत, नितीन पवार आहेत.
आम्हाला पवार साहेब पाहिजे असं आम्हाला आम्हाला मन सांगतो.
तुमचं पवार साहेब.
हा. हा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.